क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावे स्वतंत्र महामंडळ स्थापनेसाठी मंत्रालयात मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत बैठक. राज्यामध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी लवकरच पद्मभूषण क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावे स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यासाठी आज मंत्रालय येथे प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याबाबत आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, महाराष्ट्र राज्य धरण आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचे उपाध्यक्ष गौरव नाईकवाडी यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी वित्त विभागाचे सहसचिव विवेक दहिफळे, मदत आणि पुनर्वसन विभागाचे उपसचिव संजय धारूरकर, जलसंपदा विभागाचे उपसचिव प्रवीण कोल्हे, प्रकल्पग्रस्त संघटनेचे समन्वयक उमेश कानडे हे उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी WALAVA येथे झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या मेळाव्यामध्ये पद्मभूषण क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावाने प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याबाबत आश्वासित केलं होतं. त्यास अनुसरून खासदार धैर्यशील माने यांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी पुनर्वसन क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावाने महामंडळ स्थापन करण्याबाबत निवेदन दिले होते. त्यास अनुसरून आज बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महामंडळ स्थापन करण्याच्या अनुषंगाने प्रकल्पग्रस्तांसाठीचा आराखडा तयार करून येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीसमोर सादर करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले. यावेळी धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. Bureau report, S B N Marathi, Sangli.